सरकार शासन आपल्या दारी म्हणत असताना सरकार खरोखर जनतेच्या दारी जातं का? तर माझं उत्तर हे नाही. नुसतं ठेका, बाता, जाहिराती एवढं सरकार करतं. आणि म्हणून शिवसेनेच्या वतीनं जनाधिकार आपल्या हक्काचा ठिकाण असलेला जनतेचा दरबार सुरू केलेला आहे माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली. मुंबई झालं, बुलढाणा झालं, 19 तारखेला संभाजीनगरात हा जनता दरबार छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोर त्यांच्या साक्षीनं क्रांती चौकात होतोय. आपल्या अडीअडचणी, आपले प्रश्न, आपल्या व्यथा निश्चित ऐकण्यासाठी जनतेच्या दरबारात, कुठेही कार्यालयात नाही, कुठे AC ऑफिसमध्ये नाही, तर भर रस्त्यावर क्रांती चौकात बसून जनतेचे गाऱ्हाणे ऐकणार, जनतेचे प्रश्न ऐकणार, नुसते ऐकणार नाही तर सोडवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करतात. आणि म्हणून जनतेला आव्हान आहे, या जनता दरबारमध्ये 19 तारखेला सकाळी 10 ते 1 हा जनता दरबार आहे. आपण मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं ही नम्र विनंती.